बीड मतदारसंघात पंकजाताई मुंडे, बजरंग बाप्पा याच्यात मोठी लढत पाहायला मिळाली, परंतु बजरंग बाप्पा यांनी पंकजाताई मुंडेला मात दिली. त्यानंतर जरांगे पाटील यांची भेट घेण्याकरता रात्रीच बजरंग बाप्पा आंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचले आणि jarage Patil तसेच मराठा समाजाचे आभार मानले. त्यानंतर आशीर्वादसुद्धा घेतला. तर मी तुमच्यामुळे निवडून आलो अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली.
संभाजीनगर, जालना, बीड मनोज दादा जरांगे पाटलाचा विजय येतील. हे मराठवाड्याचा आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी येण्याचं पूर्ण श्रेय फक्त मनोज दादा जरांगे.
हम सब जरांगे.